मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार मनपाने शहरातील कबूतरखान्यांवर कारवाई सुरू केली आहे. यामध्ये अर्थात मुंबईतील प्रसिद्ध दादरच्या कबूतरखान्याचाही समावेश आहे. कबुतरांची विष्ठा आणि त्यांची पिसं यामुळे श्वसनाचे आजार बळावतात अशी तक्रार झाल्यानंतर सरकारनं याची दखल घेतली. त्यानुसार शनिवारी दादरच्या कबूतरखान्यावरही पालिकेकडून कारवाई करण्यात आली. कबुतरांना खाद्य घालण्यावर बंदी आणल्यानंतर कबूतरखान्याला ताडपत्रीनं झाकण्यात आलं. मात्र त्यानंतरही कबुतरांचे थवे अन्नाच्या शोधात तेथे येतच आहेत. कबुतरांना खाद्य घालण्याची प्रथा अनेक शतकांपासून सुरू आहे. मग त्यामागे काही धार्मिक कारण आहे का? इतिहास काय सांगतो, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta लाईव्ह. भारतीय संस्कृतीमध्ये कबुतरांना खाद्य घालणं हे एक पवित्र कार्य मानलं जातं. या कार्यामुळे पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात असंही मानलं जातं. तसंच कबुतरांना अन्न दिल्याने दिवंगत पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि पूर्वजांशी संबंधित कोणत्याही दोषांपासून मुक्ती मिळते अशीही मान्यता आहे. ही प्रथा विशेषतः अमावस्येच्या दिवशी अधिक प्रभावी मानली जाते. काही संस्कृतींमध्ये अशी धारणा आहे की कबुतरं पृथ्वीवरील आणि आध्यात्मिक जगातील संदेशवाहक आहेत. त्यांना खाद्य दिल्याने आध्यात्मिक ऊर्जेबद्दलची आपली जाणीव वाढते आणि देवाशी घट्ट असं नातं निर्माण होतं. जैन धर्मात तर कबुतरांना खाद्य घालणं जीवदया या तत्वाचा एक भाग आहे. त्याचबरोबर जैन नीतिशास्त्रातील एक मुख्य सिद्धांतही आहे. अनेक जैन कुटुंब आणि मंदिरं नियमितपणे कबुतरांना खाद्य घालण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करतात. सहसा मंदिरं किंवा ट्रस्टद्वारे संचालित कबूतरखान्यांमध्ये या कबुतरांना खायला दिलं जातं. dadar kabutarkhana देखील असंच एक कबुतरांचं खाद्यस्थळ आहे, जे एका जैन मंदिरानं सुरू केलं होतं. मुंबईमध्ये मोठ्या संख्येनं गुजराती आणि जैन व्यापारी असल्यानं शहराच्या मुख्य कोपऱ्यांमध्ये कबूतरखाने आढळत होते. या कबूतरखान्यांमुळे शहरातील कबुतरांच्या संख्येमध्ये वाढ झाली. ही बाब विसाव्या शतकाच्या सुरुवातीलाही नोंदवली गेली होती. एडवर्ड हॅमिल्टन एटकेन यांनी एकोणीसशे नऊ साली the common birds of Bombay हे पुस्तक लिहिलं. या पुस्तकात शहरातील कबुतरांच्या वाढत्या संख्येची कारणं स्पष्ट करताना म्हटलंय की दोन गोष्टींमुळे ही कबुतरं मुंबईकडे आकर्षित होतात. एक म्हणजे निवासासाठी भरपूर जागा आणि दुसरं म्हणजे हिंदू धान्य व्यापाऱ्यांकडून परोपकारी वृत्तीनं त्यांना खाद्य म्हणून दिलं जाणारं धान्य. सुरुवातीच्या काळात कबुतरांना खाद्य घालण्याची एक प्रथा होती, ज्याचं नाव होतं पराबडी. ही मोठी सुशोभित पक्षीगृह होती. ही पक्षीगृह अंदाजे सात मीटर उंच सहसा लाकडांपासून तयार करण्यात आलेली, कोरीव काम केलेली व रंगवलेली असायची. या पक्षीगृहांना मांजरी आणि कुत्र्यांपासून वाचवण्यासाठी छप्पर असलेल्या घरासारख्या स्वरूपात उंच ठिकाणी उभं केलं जात असे. त्या ठिकाणी नियमितपणे पक्ष्यांसाठी, विशेषतः कबुतरांसाठी धान्य ठेवलं जात असे. त्यापेक्षा मोठ्या आकार असलेल्या जागांना कबुतरिया किंवा कबुतरखाना असं म्हटलं जात असे. तर हे सुशोभित बांधकाम स्थानिक समुदायाच्या देणगीतून उभारलं जात असे. त्यामुळे कबुतरखाने हे धर्मादाय स्थळ म्हणून विकसित झालं. त्या ठिकाणी अनेक धर्मातील लोक धान्यदान करून आपलं धार्मिक कर्तव्य पार पाडू शकत होते. त्यामुळेच ही अनेक बांधकामं मंदिरं आणि इतर धार्मिक स्थळांच्या जवळ आढळतात. आज मुंबईमध्ये पन्नास पेक्षा जास्त कबुतरखाने आहेत. हे सर्व कबुतरखाने प्रामुख्यानं शहराच्या मुख्य भागात आणि काही उपनगरीय भागात आहेत. सर्वात जुना आणि प्रसिद्ध कबुतरखाना म्हणजे dadar kabutar khana, जो dadar kabutarkhana ट्रस्टद्वारे चालवला जातो. दरम्यान कबुतरखान्यासंदर्भातील वाद आणि त्याबद्दलचे सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. तुर्तास या माहितीबद्दल तुमचं मत नेमकं काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. loksattaच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि पाहत राहा loksatta live.